ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर शहराचे लक्ष लागून राहिलेल्या सोलापूर महापालिका निवडणुकीची आरक्षण सोडत मंगळवारी हुतात्मा स्मृती मंदिर येथे आयुक्त सचिन ओंबासे यांच्या उपस्थितीत काढण्यात आली. यामध्ये प्रभाग क्रमांक 1मध्ये अनुसूचित जाती पुरुष, ओबीसी महिला, ओपन महिला आणि ओपन पुरुष असे आरक्षण पडलेले आहे. प्रभाग क्रमांक 2मध्ये अनुसूचित जाती पुरुष, ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला म्हणजेच ओपन महिला आणि ओपन पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग क्रमांक 3मध्ये ओबीसी महिला, ओपन महिला, ओपन पुरुष आणि ओपन पुरुष असे आरक्षण पडलेले आहे. प्रभाग क्रमांक 4मध्ये अनुसूचित जाती महिला, ओबीसी पुरुष, सर्वसाधारण म्हणजेच ओपन महिला आणि ओपन पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग क्रमांक 5मध्ये अनुसूचित जाती पुरुष, ओबीसी महिला, ओपन महिला आणि ओपन पुरुष असे आरक्षण पडलेले आहे. प्रभाग क्रमांक 6मध्ये अनुसूचित जाती महिला, ओपन पुरुष, ओपन महिला आणि ओपन पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग क्रमांक 7मध्ये ओबीसी महिला, ओपन महिला, ओपन पुरुष आणि ओपन पुरुष असे आरक्षण पडलेले आहे. प्रभाग क्रमांक 8मध्ये ओबीसी महिला, ओपन महिला, ओपन पुरुष आणि ओपन पुरुष असे आरक्षण पडलेले आहे. प्रभाग क्रमांक 9मध्ये ओबीसी महिला, ओपन महिला, ओपन पुरुष आणि ओपन पुरुष असे आरक्षण पडलेले आहे. प्रभाग क्रमांक 9मध्ये ओबीसी महिला, ओपन महिला, ओपन पुरुष आणि ओपन पुरुष असे आरक्षण पडलेले आहे. प्रभाग क्रमांक 10मध्ये ओबीसी पुरुष, ओपन महिला, ओपन महिला आणि ओपन पुरुष असे आरक्षण पडलेले आहे. प्रभाग क्रमांक 11मध्ये ओबीसी महिला, ओपन महिला, ओपन पुरुष आणि ओपन पुरुष असे आरक्षण पडलेले आहे. प्रभाग क्रमांक 12मध्ये ओबीसी महिला, ओपन महिला, ओपन पुरुष आणि ओपन पुरुष असे आरक्षण पडलेले आहे. प्रभाग क्रमांक 13मध्ये अनुसूचित जाती महिला, ओबीसी पुरुष, ओपन महिला आणि ओपन पुरुष असे आरक्षण पडलेले आहे. प्रभाग क्रमांक 14मध्ये ओबीसी महिला, ओबीसी पुरुष, सर्वसाधारण म्हणजेच ओपन महिला आणि ओपन पुरुष असे आरक्षण पडलेले आहे. प्रभाग क्रमांक 15मध्ये अनुसूचित जाती महिला, ओबीसी पुरुष, ओपन महिला आणि ओपन पुरुष असे आरक्षण पडलेले आहे. प्रभाग क्रमांक 16मध्ये अनुसूचित जाती पुरुष, ओबीसी महिला, ओपन महिला आणि ओपन पुरुष असे आरक्षण पडलेले आहे. प्रभाग क्रमांक 17मध्ये अनुसूचित जाती महिला, ओबीसी पुरुष, ओपन महिला आणि ओपन पुरुष असे आरक्षण पडलेले आहे.
प्रभाग क्रमांक 18मध्ये OBC पुरुष, ओपन महिला, ओपन महिला आणि ओपन पुरुष असे आरक्षण पडलेले आहे. प्रभाग क्रमांक 19मध्ये OBC महिला, OBC पुरुष, सर्वसाधारण म्हणजेच ओपन महिला आणि ओपन पुरुष असे आरक्षण पडलेले आहे. प्रभाग क्रमांक 20मध्ये OBC पुरुष, ओपन महिला, ओपन महिला आणि ओपन पुरुष असे आरक्षण पडलेले आहे. प्रभाग क्रमांक 21मध्ये अनुसूचित जाती महिला, OBC पुरुष, ओपन महिला आणि ओपन पुरुष असे आरक्षण पडलेले आहे. प्रभाग क्रमांक 22मध्ये अनुसूचित जाती पुरुष, OBC महिला, ओपन महिला आणि ओपन पुरुष असे आरक्षण पडलेले आहे. प्रभाग क्रमांक 23मध्ये अनुसूचित जाती पुरुष, OBC महिला, ओपन महिला आणि ओपन पुरुष असे आरक्षण पडलेले आहे. प्रभाग क्रमांक 24मध्ये अनुसूचित जाती पुरुष, अनुसूचित जमाती महिला, OBC पुरुष आणि ओपन महिला असे आरक्षण पडलेले आहे. प्रभाग क्रमांक 25मध्ये अनुसूचित जाती महिला, OBC महिला आणि ओपन महिला असे आरक्षण पडले आहे. तर प्रभाग क्रमांक 26मध्ये अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती पुरुष, ओपन पुरुष असे आरक्षण पडले आहे.
58 केले, म्हणजे 3 जागा ओपनच्या वाढल्यात, SCची जागा आणि OBCच्या 2 जागा कमी केल्याचं दिसतंय. म्हणजे अनुच्छेद 243 टीला तुम्ही छेद देताय असं वाटतं का?
आणि जे आपल्या आयोगाचं आपल्याकडं डिटेल जे पत्र आलेलं आहे, आयोगानं जे काही आपल्याला आरक्षणाची प्रक्रिया दिली होती आणि त्यांनी आपल्याला प्रारूप पण मंजूर करून दिलं होतं, त्यानुसार त्यांनी जे आयोगाने जे सूचना दिल्या, रिटर्नमध्ये सूचना आहेत आपल्याकडं, त्याची कॉपीसुद्धा आपल्याला देण्यात यावी. त्यानुसार त्यात कुठलाही आपला आक्षेप असेल तर आम्हाला ते हे लेखी स्वरूपात देऊ शकता, आम्ही त्याच्यामध्ये निर्णय घेऊ.
पण लोकसभेच्या
परंतु ही जी पूर्ण पूर्ण जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आयोगानं आपल्याला रायटिंगमध्ये जे आम्हाला दिलेलं आहे त्याच्या पूर्ण जे आपल्याला जे पत्र आहे त्याच्यासुद्धा आम्ही देऊ. आयोगानं जी सूचना दिली त्यानुसार पूर्ण प्रक्रिया झालेली आहे.
ते बोलू आपण
आपलं कुठलंही म्हणणं असेल तर लेखी स्वरूपात द्या, आम्ही त्यांना लेखी उत्तर देऊ. सोलापूर महानगरपालिकेची जी महानगरपालिकेची निवडणूक आहे यासाठी माननीय राज्य निवडणूक आयोगाने ज्या सूचना दिल्या होत्या त्यानुसार आज आमचे जे 102 सदस्य आहेत त्याच्यासाठी वेगवेगळ्या आपल्या ज्या प्रवर्गांचं असलेलं आरक्षण आणि महिला आरक्षण यासाठी जे सोडत झाली त्यानुसार आज पूर्ण माननीय राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनानुसार सर्व प्रक्रिया पार पाडून आणि सोडतीची जी पारदर्शक प्रक्रिया आपण ती पार पाडून आज जवळजवळ अनुसूचित जातीसाठी एकूण 15 जागा, त्यापैकी 8 जागा महिला प्रवर्गासाठी निश्चित केलेल्या आहेत आणि ते कुठले कुठले प्रवर्ग त्यासाठी राखीव झालेले आहेत ते आम्ही आता घोषित केलेले आहे. त्याचबरोबर अनुसूचित जमातीच्या एकूण 2 जागा आहेत आणि एक जागा आहे ती महिला प्रवर्गासाठी आरक्षित झालेली आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग याच्यासाठी 27 जागा आणि त्यापैकी महिलांसाठी 14 जागा आरक्षित झालेल्या आहेत आणि उर्वरित राहिलेल्या मग एकूण 58 जागा आहेत त्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी, त्यापैकी 28 जागा आहेत त्या सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. अशा प्रकारे एकूण 102 जागांसाठी आपण आज आरक्षणासाठी सोडत काढली होती, त्यापैकी एकूण 51 जागा आहेत त्या महिलांसाठी आरक्षित झालेल्या आहेत. ही पूर्ण प्रक्रिया पार पडलेली आहे आणि यासाठी आपल्याला कोणतेही आक्षेप असल्यास आमच्याकडे आम्ही आता जास्त ज्या पद्धतीने अनाऊन्स केलेलं आहे, तर पुढचे काही आपल्याला जे विहित वेळ दिली त्या विहित वेळेमध्ये लेखी स्वरूपात कुठली प्रक्रियेबद्दल आक्षेप असेल आम्ही आता ते आमच्या वेबसाईटवर आणि ह्याच्यासुद्धा आम्ही जे पूर्ण वार्डनिहाय जे 4 किंवा 3 सदस्यांचं जे काही पोस्टनिहाय आरक्षण आहे ते आम्ही जाहीर करत आहोत. कुठलेही आरक्षण असलं आम्हाला लेखी स्वरूपात आमच्याकडं सादर करावं आणि त्यानंतर त्या जे काय आक्षेप आले त्याचा मग आम्ही लेखी उत्तर देऊन आमच्या गॅझेटमध्ये ही जी पूर्ण प्रक्रिया आहे ते आमच्याकडून ते प्रकाशित केलं जाईल आणि पुढची काही यानंतर आयोगाचे जे पुढील निर्देश येतील त्यानुसार निवडणुकीची प्रक्रिया राबवली जाईल.
सर, म्हणजे 3 जागा ओपनच्या वाढल्यात, SCची जागा आणि OBCच्या 2 जागा कमी केल्याचं दिसतंय. म्हणजे अनुच्छेद 243 ला तुम्ही छेद देताय असं वाटतं का?
आपण आपल्या आयोगाचं आपल्याकडं डिटेल जे पत्र आलेलं आहे, आयोगानं जे काही आपल्याला आरक्षणाची प्रक्रिया दिली होती आणि त्यांनी आपल्याला प्रारूप पण मंजूर करून दिलं होतं, त्यानुसार त्यांनी जे आयोगाने जे सूचना दिल्या रिटर्नमध्ये सूचना आहेत आपल्याकडे, त्याची कॉपीसुद्धा आपल्याला देण्यात यावी. त्यानुसार त्यात कुठलाही आपला आक्षेप असेल तर आम्हाला ते हे लेखी स्वरूपात देऊ शकता, आम्ही त्याच्यावर निर्णय देऊ.
पण लोकसभेच्या
परंतु ही जी पूर्ण जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आयोगानं आपल्याला रायटिंगमध्ये जे आम्हाला दिलेलं आहे त्याच्या पूर्ण जे आपल्याला जे पत्र आहे त्याच्यासुद्धा आम्ही देऊ. आयोगानं जे सूचना दिली त्यानुसार पूर्ण प्रक्रिया झालेली आहे.
ते बोला.
कुठलं आपलं कुठलंही म्हणणं असेल तर लेखी स्वरूपात द्या, आम्ही त्यांना लेखी उत्तर देऊ.
हरकतीची म्हणजे काय प्रक्रिया आहे, किती दिवसात हरकती किंवा आक्षेप घेतले?
आयुक्त साहेब, आम्हाला यादी द्या ना, ती आता तुम्ही केलेली जाहीर जाहीर आहे ना त्यात.
हो ना, आणि आता जे होईल का आमच्या वेबसाईटवर थोड्याच वेळात कशाचं
नाही, ते 17 तारीख वगैरे म्हणायला लागले तो काय ते आता तुम्ही प्रसिद्ध केले, मग पब्लिकला केले आणि पत्रकारांना द्यायला काय अवघड आहे?
हे जे तुम्हाला 2 मिनिटात सांगतो मी
एक प्रिंट द्या म्हणून.
द्यावं लागेल ना प्रिंट एक्स्ट्रा.
याच्यामध्ये आपल्या
लपवण्यासारखं काहीच नाही त्याच्यात.
तुम्हाला जे का नाही फायनल आता आम्ही जे काय आम्ही आयोगाला कॉपी पाठवणार आहे ना ते
हा
हां, बस बस.
तुम्हाला ते कॉपी देऊ
हा, त्याची एक कॉपी द्या फक्त आणि अर्जंट द्या ना, तर त्यात वेळ कशाला आहे?
ज्यांना हरकत घ्यायची आहे त्याची प्रक्रिया किती दिवस म्हणजे हरकती?
ऑनलाईन सगळं इतर जिल्ह्याचे आले सुद्धा ऑनलाईन.
आपल्या प्रक्रियेचा वेळ कधीपर्यंत आहे आक्षेपासाठी?
नाही, ते नियम लावू नका पत्रकारांना.
हां, 17 ते 24 आहे ना.
ते प्रसिद्धीकरण आहे, जाहिरातीच आहे ते बातमी.
याच्यामध्ये तुम्हाला जे
आत्ताच द्या फक्त, आत्ताच.
तुम्हाला ऑब्जेक्शनचा जो कालावधी आहे तो ऑब्जेक्शनचा कालावधी तुम्हाला आम्ही आमच्या नोटिफिकेशनमध्ये पण येईल. तर ज्यावेळेस मग आणि त्यानंतर ऑब्जेक्शनमध्ये येऊन जे कोणाचे आक्षेप असतील.